नमस्कार मंडळी, मी जगदंबेचा सेवेकरी आपलं मनपूर्वक स्वागत करीत आहे. मंडळी, तुळजाभवानी मातेची घोर मंचकी निद्रा सुरू झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण देवीजींची पलंगावर असताना पूजा कशी केली जाते, अभिषेक कसे केले जातात, तसेच रोजचे विधी पलंगावर असताना कसे केले जातात ते पाहूयात. देवीजींची मूर्ती सिंहासनावर नसताना ते अशा प्रकारचे दिसते. भाद्रपद कृष्ण अष्टमी ते भाद्रपद अमावस्या श्री तुळजाभवानी मातेची घोर निद्रा या दिवसांमध्ये असते. या दिवसांमध्ये देवीजींचा अभिषेक पंचामृताने केला जात नाही, दह्या दुधाने देवीला स्नान घातले जात नाही, तर देवीचा अभिषेक हा सुगंधी तेलाने केला जातो व हे तेल प्रसाद म्हणून भाविकांना पुजाऱ्यांतर्फे दिले जाते. हा तैलाभिषेक करण्यासाठी अभिषेक रांगेतूनच भाविकांना दर्शनासाठी जावे लागते. अभिषेकानंतर देवीला साडी पांघरली जाते, तसेच मूर्तीवर मऊ रजईचे पांघरून घातले जाते. देवीजींचा मळवट भरला जातो. फक्त डोळे व नथ एवढेच दागिने देवीला चढवले जातात. हार फुलांनी सजवून देवीजींची महाआरती केली जाते.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमोस्तुते. बोल भवानी माता की जय.
त्यानंतर नैवेद्य विडा अर्पण करून कापूर आरती केली जाते.
शांती लागेली पालले भाई तुला दिला भाई त्या शांती लवकावती निर्मळ बौद्धा तुकाचा भेटिया निर्मळ
अशा रीतीने निद्रा काळामध्ये देवीजींचे नित्योपचार पार पाडले जातात. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करा व अशीच नवनवीन माहिती हवी असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री जगदंबार्पणमस्तू.